नमस्कार मंडळी, मी अर्जुन खोतकर. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. जाधव परिवार आणि आगळे परिवार हे दोन्ही परिवार आज आमचे भाऊसाहेब पाटील जाधव यांच्या चिरंजीवाच्या विवाह प्रसंगाने चिरंजीव श्रीकृष्ण आणि चिसोका अंजली यांच्या माध्यमातून दोघंही दोन्ही परिवार लग्नाच्या रेशीम गाठीमध्ये बांधल्या जात आहेत. आमचे भाऊसाहेब राजे जाधव हे माझ्या अगोदरचे शिवसैनिक, जवळपास ऐंशी पंच्याऐंशीच्या कालखंडामध्ये आमचे नेते म्हणून भाऊसाहेब जाधव हे काम करायचे, आम्हाला मार्गदर्शन करायचे. या जिल्ह्यातल्या ज्येष्ठ सैनिकापैकी भाऊसाहेब राजे जाधव हे एक वरचं नाव आहे. शिवसेना वाढवण्यामध्ये भाऊसाहेब जाधव यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. भाऊसाहेब जाधवनी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या.